मित्रांनो, आपण एकदम प्राईम लोकेशनला धात्रक फाट्यापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर रामगडिया भवन तिथं बंगलो घेऊन आलो आहे, तो बी 4 BHK आपल्या ह्या भावात आहे. तर आपण पूर्ण व्हिडिओ बघू, त्याच्यानंतर मग तुम्हाला प्राईस सांगेल. चला आता आपण पार्किंग एरिया बघू. एवढा मोठा रस्ता आहे, रस्ता दाखवून द्या सगळ्यांना. पार्किंग बघूनच तुम्ही एकदम खुश होऊन जाल मित्रांनो. एवढी मोठी पार्किंग दिलेली आहे बघा, पार्किंग एवढी पार्किंग दिलेली, आपल्या दोन दोन गाड्या पार्क होईल एवढी जबरदस्त पार्किंग दिलेली. इलिव्हेशन एकदम छान आहे, बंगलाच आहे आपला बंगला. तर आता आपण जाऊया हॉलमध्ये. आता आपण हॉलमध्ये जातोय मित्रांनो. हॉलचं आपल्याला बघू शकता का आपलं जे डोअर दिलेलं आहे एकदम छान पद्धतीचं डोअरची हे पण डिझाईन छान दिलेली आहे, चौकट करून दिलेली आहे त्याला, काम एकदम छान आहे, प्लायवूडची एकदम मस्त करून दिलेलं आहे. चला आता आपण हॉलमध्ये येतोय. हॉलचे आपल्याला 2 बाय 4ची हे बसून दिलेली आहे, एकदम मोठी स्टाईल बसून दिलेली आहे. आकर्षण म्हणजे आपल्याला POP करून दिलेली. बंगल्याला POP नसली तर बंगल्याला रोनकच नसते असं म्हणतात लोक. POP with structure करून दिलेलं, नवीन कन्सेप्ट त्याच्यामध्ये स्ट्रक्चर करून दिलेलं. कलर कॉम्बिनेशन पहा एकदम छान आहे. TV unit एकदम वेळ म्हणजे जागेवर ठेवलेलं आहे. प्रत्येक गोष्ट आपण एकदम चांगली करून ठेवलेली आहे बिल्डरनी. कुठंच आपल्याला कुठंच कामात कॉम्प्रोमाइज नाही आहे. बिल्डर पण एकदम भारी आहे. आता आपण आलो आहे किचनमध्ये. मित्रांनो, किचन एवढा मोठा बघितला आहे का तुम्ही कधी? एवढा मोठा किचन करून ठेवलेला आहे का बस कधी? हा एवढा मोठा किचन आहे. आपल्याला इथे डायनिंग, इथे आपल्याला डायनिंगची सोय करून दिलेली, इथे देवघराची सोय करून दिलेली. म्हणजे जागेचा पूर्णपणे यूज हा बिल्डरने केला आहे. एवढा मोठा एल साईजचा आपल्याला हे दिलेला आहे त्यांनी. आणि एकदम ग्रेनाईट एकदम छान पद्धतीचं आहे, ग्रेनाईटची गॅरंटी आहे. इलिव्हेशनसाठी आपल्याला मस्त स्टाईल लावलेली आहे, हायलायटर्स लावलेले आहे वेळेवर, वरती डबे ठेवण्यासाठी लॉकची सोय करून दिलेली आहे. आणि हायलायटर्स हे वरतीपर्यंत घेतलेले आहे मित्रांनो, असं नाही का कुठं कामात कॉम्प्रोमाइज आहे. आणि इकडे पहा वॉशिंग एरिया मस्तपैकी पाहून घ्या. ते ॲक्वाचा पॉईंट आहे, हा गिझरचा पॉईंट येते गोष्टी. चला इथे आपल्याला वॉशिंग मशीनसाठी पॉईंट काढून दिलेला आहे. आता हा बंगलाच आहे मित्रांनो, त्याच्यामुळे एक रूम तर देणारच आहे. आता ते रूम आपल्याला इथे देणार आहे. ते 10 बाय 10ची मोठी अशी रूम आपल्याला बेडरूम खाली पाहिजे ना ग्राउंड फ्लोअरला, तर बिल्डरने दिलेली आहे. हे बघा 3 टॅकल्सचा त्याला टच दिलेला आहे, एकदम मस्त पद्धतीचा करून दिला आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम छान आहे, आल्यावर बंगल्यासारखं आल्यासारखं वाटतंय मित्रांनो. आणि इंडियन टॉयलेट आणि ते खाली दिलेलं आहे.
त्याचा स्टाईलची बी फुल दिलेलं आहे, स्टाईल फुल वापरली आहे आणि नवीन काहीतरी दिलेलं आहे त्यांनी स्टाईल. आता आपण वरती चाललो आहे. वरती 3 बेडरूम आहे मित्रांनो. तर आपण आता फ्रंटची बेडरूमकडे जातो. इकडच्या मास्टर बेडरूम करून दिला आहे. का बरं? टॉयलेट बाथरूम अटॅच केलेलं आहे. इन वेस्टर्नचं टॉयलेट बाथरूम आहे. क्वालिटी एकदम छान आहे. आपल्याला बेडरूममध्ये आपल्याला जर कपाट बनवायचं आहे, कुठं बनवू? बिल्डरनी सोय करून दिलेली. तुम्हाला फर्निचर फक्त बनवायचं आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या, एकदम छान आहे. एवढं भारी बेडरूम, त्याला कशाचा टच आहे? फ्रेंच डोअरचा आणि विथ बाल्कनी टच करून दिलेला आहे. एवढी मोठी बाल्कनी दिलेली मित्रांनो. कोण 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 कुठं भेटणार आहे आपल्याला बंगल्याला एवढी मोठी बाल्कनी? याने आणि खालची फरचीची स्टाईल पण वेगळी आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी स्टाईल केलेली आहे. फ्रेंच डोअर वेगळा करून ठेवलेला आहे. आता आपण सेकंड बेडरूम बघणार आहे मित्रांनो. आता आपण आलो सेकंड बेडरूम. 10 बाय 10ची सेकंड, जशी खाली आहे सेम तशीच आहे. कलर कॉम्बिनेशन थोडासा चेंज आहे खालचा. आणि इथे आपल्याला 3 टॅकर्स विंडो दिलेली. ह्या दोन्ही रूमसाठी आपल्याला एक त्यांनी टॉयलेट बाथरूम अजून एक दिलेलं आहे, ते बी वेस्टर्नचं आहे, बघू शकता तुम्ही. आलो आहे आता आपण तिसऱ्या बेडरूमकडे. वरची तिसरी बेडरूम. हा एक इथं मोठा एक असा स्प्रिशियस स्पेस दिलेला आहे, विथ त्याला फ्रेंच डोअर दिलेला आहे. लॉक ठेवण्यासाठी, वस्तू ठेवण्यासाठी हे करून दिलेलं आहे. मोठा असा आहे, प्रिसियस आहे. बाल्कनी थोडीशी छोटी आहे याला, जे आहे ते तुम्हाला सांगून दिलेलं बरं. तर मित्रांनो, आपण आता बघतोय हा जो बंगला आहे याची प्राईज ही एकदम आपल्या चांगल्या याच्यामध्ये त्यांनी 72 लाख कोट केलेली आहे. विथ खरेदी सगळं 7/12 सगळ्या गोष्टी इथं क्लिअर करून थोडंफार कमी जास्त होऊ शकते, पण जास्तची अपेक्षा नका ठेवू. धन्यवाद. व्हिडिओ पाहायला. जाऊ द्या.